महायुतीमध्ये संभ्रम निर्माण करणारे आहेत अशा पद्धतीने.
अजिबात संभ्रम निर्माण आमच्यात होत नाही, काळजी करू नका.
दादा, एक तुम्ही गुटखा बंदी केली होती, आर आर पाटलांनी डान्स बार बंदी केली, अ, दारूबंदी या पार्श्वभूमीवर पब असेल, बार असेल, डान्स बार असेल, सगळं मूळ दारू आहे, तर राज्यात दारूबंदीचा विचार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
दादा, नाही, वेगळ्या वेगळ्या.
ह्या संदर्भातला निर्णय सरकार घेत असतात. आजपर्यंत जेवढी सरकार आली त्याच्यामध्ये कुणीही दारूबंदीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाहीये. काही जिल्ह्यामध्ये आपण बंदी केली, उदाहरणार्थ वर्धा, उदाहरणार्थ चंद्रपूर, असे काही जिल्ह्यामध्ये बंदी त्या ठिकाणी झाली, त्याबद्दलचा निर्णय हा धोरणात्मक असतो. मागे सभागृहामध्ये देखील जसं इथून पुढं दारूची कुठली दुकानं ही देण्यात येऊ नयेत असा एक ठराव झालेला आहे ह्याचा विधिमंडळाचा, आणि त्या पद्धतीनं आपण दारूची दुकानं ती त्या दिवसापासून बंद केलेली आहेत. आणि आता हा जो नवीन प्रश्न आलेला आहे त्याच्याबद्दल आता आचारसंहिता आहे. आम्ही आचारसंहिता उठावी म्हणून प्रयत्न केलेला होता, शिथिल करावी म्हणून, परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं सहा तारखेपर्यंत आम्ही काही ती शिथिल करणार नाही. त्यामुळं आम्हाला पण बैठका घेत असताना अथेंटिक बैठका, अजेंडा काढून बैठका घेता येत नाहीयेत, परंतु आम्ही माहिती तर टँकरचं कसं चाललंय, टँकर व्यवस्थित पिण्याच्या पाण्याचे मिळत आहेत का, कुठं काही चाऱ्याच्या संदर्भातले काय प्रश्न आहे, कुठं
पब असेल, बार असेल, डान्स बार असेल, सगळं मूळ दारू आहे, तर राज्यात दारूबंदीचा विचार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
ह्या संदर्भातला निर्णय सरकार घेत असतात. आजपर्यंत जेवढी सरकार आली त्याच्यामध्ये कुणीही दारूबंदीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाहीये. काही जिल्ह्यामध्ये आपण बंदी केली, उदाहरणार्थ वर्धा, उदाहरणार्थ चंद्रपूर, असे काही जिल्ह्यामध्ये बंदी त्या ठिकाणी झाली, त्याबद्दलचा निर्णय हा धोरणात्मक असतो. मागे सभागृहामध्ये देखील जसं इथून पुढं दारूची कुठली दुकानं ही देण्यात येऊ नये असा एक ठराव झालेला आहे ह्याचा विधिमंडळाचा, आणि त्या पद्धतीनं आपण दारूची दुकानं ती त्या दिवसापासून बंद केलेली आहे. आणि आता हा जो नवीन प्रश्न आलेला आहे त्याच्याबद्दल आता आचारसंहिता आहे. आम्ही आचारसंहिता उठावी म्हणून प्रयत्न केलेला होता, शिथिल करावी म्हणून, परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं सहा तारखेपर्यंत आम्ही काही ती शिथिल करणार नाही. त्यामुळं आम्हाला पण बैठका घेत असताना अथेंटिक बैठका, अजेंडा काढून बैठका घेता येत नाहीयेत, परंतु आम्ही माहिती तर टँकरचं कसं चाललंय, टँकर व्यवस्थित पिण्याच्या पाण्याचे मिळत आहेत का, कुठं काही चाऱ्याच्या संदर्भातले काय प्रश्न आहे, कुठं अवकाळी पाऊस पडला, वादळी वारं आलं, त्याच्यात काही नुकसान झालं, त्याचे पंचनामे झालेत का, बियाणं लोकांना मिळत आहे का, खतं मिळत आहेत का, खरीप पूर्व जी तयारी करायची असते, क्रॉप लोन वगैरे ते मिळते का, अशा प्रकारचा आढावा मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेत आहेत. आणि त्याच्याबद्दलची आमची पण कारवाई, मी पण मंत्रालयामध्ये बसून न कुठला आचारसंहितेचा भंग होता ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या करण्याचं काम आम्हा लोकांचं चालू आहे.
दादा, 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 एक.